आज किती जोड्या आहेत धर्मराज भाऊ आपल्याकडं?
आज 25 बैल.
25 बैल आहे का?
हो हो.
बरोबर. या मोठी जोडीची काय किंमत वगैरे आहे?
यांचे सांगायला 1,90,000 सांगतोय.
सांगायला 1,90,000 रुपये आहे का?
1,90,000. दाताला सहा सहा दात.
फक्त सहा सहा दाती.
सहा सहा दात.
अरे वा, सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे का?
कामाला चालू, सर्व कामाची गॅरंटी. हो, बाया माणसा सर्व गॅरंटी राहील.
बाया माणसाची गॅरंटी राहणार आहे. बरं, तर मित्रांनो जोड वगैरे बघू शकता, एकच नंबरची क्वालिटीची जोडी, फक्त सहा सहा दाती. मित्रांनो माप वगैरे बघू शकता तुम्ही जोडीचं, मोठ्या मापाची जोडी, एकदम तयार जोडी. अरे वा,
काय किंमत आहे? 1,90,000.
नीचे
यांचे 95,000.
यांचे 95,000 रुपये आहे का?
हो, दाताला करतात ते.
एक करदात जोडी.
हो,
तर मित्रांनो 95,000 रुपये सांगायला किंमत आहे, करदात जोड आहे. बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे, एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोडी आणलेली आहे आज. तर यांची पण गॅरंटी आपली कशी नाही?
सर्व गॅरंटी, मार्क्या भाषा सर्व गॅरंटी.
सर्व गॅरंटी राहणार आहे.
हो हो.
तर मित्रांनो मार्क्या बशा उसपड्या स्वतः मालक राहतील. क्वालिटी वगैरे बघू शकता, तुम्हाला एकही तुटलेली जोड पाहायला भेटणार आहे. टॉप क्वालिटीच्या सर्व जोड्या पाहायला भेटणार आहे.
मागून दाखवा.
एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो आज धर्मराज भाऊंनी. तर आपले व्हिडिओ पाहून मित्रांनो बरेच शेतकऱ्यांनी याच्याकडून जोड्या घेतलेल्या आहे आणि त्यांच्याकडे तुम्हाला खात्रीशीर जोड्या पाहायला भेटणार आहे.
दोन्ही म्हणून संध्याकाळ व्हिडिओ. हा, संध्याकाळी बैल बी जाऊ.
ही पण करदात आहे का जोड?
हा, ही पण दाताला करतात.
ही करदात आहे का? अरे वा, यांचे किती सांगायला मग?
त्यांचे सांगायला 1,30,000 सांगतोय.
सांगायला 1,30,000 रुपये.
हो, 95,000 फायनल.
फायनल कितीपर्यंत येईल?
हो, 85-90 पर्यंत मागता.
95,000चे फायनल होणार आहे.
एकच रुपया बी नाही घेऊन पाहिजे बैल.
असं आहे का? तर मित्रांनो फक्त 1 रुपया बेण्यावरती तुम्हाला जोड भेटणार आहे. बघू शकता तुम्ही जोडीची क्वालिटी वगैरे. इथं जर तुमची ओळख राहिली मित्रांनो तर उधार सुद्धा व्यवहार होतो. 1 रुपये तुम्हाला जोड भेटणार आहे. जोड्या वगैरे बघू शकता मित्रांनो, सर्व मोठ्या मोठ्या मापाच्या आणि चालू शेती कामाच्या जोड्या आहे मित्रांनो. ही करदात आहे का जितू भाई जोड?
हा, दोघं करतात ते.
दोघंही करदात आहे का?
हो,
बरं, काय म्हणता यांची सांगायला किंमत?
यांचे 1,10,000 रुपये.
सांगायला 1,10,000 रुपये.
हो, फायनल 95.
फायनल कितीपर्यंत येईल जोड? फायनल 95,000 पर्यंत होणार आहे का? अरे वा, कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
फुल गॅरंटी, गावठी टिला रे ते, गरीब आहे आणि खूप.
गाव बरोबर. तर मित्रांनो गावठी ठेरा जोड आहे, एकदम गरीब आहे, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
थोडा मारा मागे कॅमेरा व्यवस्थित दाखवा.
बरोबर. तर मित्रांनो जोड वगैरे बघू शकता तुम्ही, गावरान ठेला जोडी, कामाला सर्व कामाला चालू आहे मित्रांनो, गॅरंटी राहील.
ही लाल जोडीची जितू भाऊ?
हे पण आपले चालू सगळ्या कामाला.
सगळ्या कामाला चालू आहे का?
हो.
काय म्हणता यांची?
त्यांचे 1,10,000 रुपये.
1,10,000 रुपये आहे का? बरोबर. सगळ्या कामाला चालू आहे का ही पण?
हो, सगळ्या कामाला चालू आहे.
करतात आहे काही जोड?
हे दोघं करतात ते.
दोघंही करतात आहे.
हो, नेमाडे ते.
नेमाडी आहे का? अरे वा. तर मित्रांनो, नेमाडी जातीची जोड आहे, सगळ्या कामाला चालू आहे, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. 1 रुपयावरती तुम्हाला जोड भेटणार आहे. आपले व्हिडिओ पण मित्रांनो बरेच शेतकऱ्यांनी यांच्याकडून जोड्या घेतलेल्या आहे आणि खात्रीशीर आणि गॅरंटीच्या तुम्हाला जोड्या पाहायला भेटणार आहे मित्रांनो. चोपडा बाजारातील प्रख्यात असे व्यापारी नेहमी त्या का 24 तास तुम्हाला इथं बैल पाहायला भेटेल मित्रांनो.
अण्णा पहिले जरा तुम्ही.
कधी आले तरी तुम्हाला बैल भेटणार आहे. मार्केटमध्ये नेहमी त्यांचं बैल इथंच असतात, गॅरंटीचे बैल आहे.
अरे लई ना भाऊ आपला आहेत ना त्या. लई या, 1 रुपया देऊ नको बेना आलाय रे रावला आता. या इकडे लय रे पटावर.
जर तुम्हाला बदल्यावर व्यवहार करायचा असेल मित्रांनो तर इथं बदल्यावर सुद्धा व्यवहार होणार आहे.
हा, चालू काम ना पहिले दर दे ना विधान.
अरे वा.
आपला आठ गाव म्हणा.
याटला जात पूर्वांना दिसणार.
नाही नाही, आपला बोला आता बाकी बाकी. बोला पिंटू भाऊ. अरे काय दूर दूर पहिला ना हो आता लेना रे यार. चाललाय चाललाय बाय. हात पाय कडक आहेत बिलकुल. बाय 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 आपली बाय आपला.
तर मित्रांनो, ही गाड्याला बांधलेली जोड विकली गेलेली, त्यांची सकाळ सकाळमध्ये सौदा झालेला आहे. आपले व्हिडिओ पाहून शेतकरी आले होते मित्रांनो. आणि बघू शकता मित्रांनो, तर तुम्हाला सिंगल बैल घ्यायचं असेल तर सिंगल सुद्धा यांच्याकडे बैल भेटणार आहे तुम्हाला. हे तिघं बैल आहे इकडं आणि एक इकडं जोड आहे मित्रांनो. ही पण एक जोड आहे यांच्याकडं. तर जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, तर तुम्हाला त्यांच्याकडे खात्रीशीर जोड्या पाहायला भेटणार आहे. तर संपर्क करू शकता जितेंद्र भोशी आणि धर्मराज भोशी.
किती रुपयाचे बैल घेतोय तू?
कितलं नाही रे भाऊ, नको.
ये नको बरोबर आहे.
ये मार रे.
बोल ना, बोल बोल.
अरे काय नाही रे, मार.
ये आता हाण. बरोबर.
एवढी बैल नाही रे.
बैल बदला 60,000 सांगताय.
बैल्या बदला 60 चालू आहे का? अरे वा.
60 ते 70 तू काय सांगेल?
तर मित्रांनो, बदल्यावर व्यवहार चालू आहे, बैला बदला 60,000 रुपये.
95.
वडे बैल वडे.
नाही ना रे.
डांगरे थोडी ते डांगरे तर खूप गावर आले.
ना गोड्या सारण गेड्याच्या.
अरे ते गोड्यावाले नको.
हा.
मी काय म्हणतो, 60 सांगा.
बस, बाकी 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 बाकी. 60 लाख. बोल ना, बोल ना.
जोडी बदला 60,000 रुपये सांगतात ते विकी भाऊ.
जोडी बदला 60,000 रुपये का?
अरे गेले भेटले 41 सुट्टे मागून आले त्यांना, तू कुठे मागून आला?
तू काय सांगतोय
तुझे बैल विकत बसा.
त्याला बैला बदला 95 घ्या सांगून दिले, 60 70 करता ते.
दगडिया.
हो दगडू भाऊ, लाव चांगली
हा, विचारून घे रे भाऊ.
जा तू दगडाला.
मेहनत.
का रे?
विचारून घे रे भाऊ.
60 सांगून दिलं ना काय? 60 आणि एक.
नाही रे, नाही एवढा दूरच्या कुठे यावर.
अरे बैल कुठं मागतोय तू? बैल कसे मागवतोय सकाळचे?
मागचं बैला तर बघतो.
काय तू माल तर बघ, बैलांकडे तर बघ.
बैला बघ, बैला फॉर्च्युनर बघा.
चला बैल काय नाही असे बैल तुला.
अरे लय चांगलं रे.
अरे बोल ना मग, बोली बोल ना दगडू, बोल.
तर काय इथं दे म्हणजे घेऊ एक इथलं करता, इथलं इथलं करता.
थांब रे, थांबे, तू बोल नको रे, थांबे, तू नको बोल.
नाही रे, पण चांगला माल आम्हाला दाम द्यायला पुरता ना.
चांगलं ना आता. अरे ते लांब लागू दे आम्हाला. ते लागलं ते लांब लागू दे.
अरे तू
लांब लागू दे.
तू काय सांगशील ते काय सांगताय?
95 सांगून दिले ते 60
मोकळ्या मोकळ्या मनाने दे.
95 नेमन बोल तू.
या, हा ते 60 या सांगताय.
अरे
नेमकं बोल.
अरे नेमन बोल ना व्यवहार.
काका, मी सांगून दिला, सांगून गेला आता 60 आणि एक सांगून गेला ना.
अरे 60 आणि एक नको करू.
काय काका, नाही चांगलं आता, चांगलं आता.
मै बात आहे पहिले.
नाही आता बस बस.
लक्ष्मी जाऊ दे, 65,000ची देशील हा?
लक्ष्मी नाही नको,
थांब.
पाय देत असला तर
65 नाही रे भाऊ. नाही नको.
नाही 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 नाना भाऊ, नाही पुरत नाना
अरे दे.
नाही पुरत
नाही नाही,
हा
भाऊ, बैला
काय नाही सांगून गेला
पुरती ना नाना भाऊ.
सुट्टा 41 सुट्टा मागा घे.
नाही काय म्हणता ना आता. मार, जाऊ दे रे, मार ना तू.
अरे नाही रे, नाही पुरून राहिले ना एवढा टाइम कुठे आहे बैला म्हणजे बघ.
अरे पुरण रे, अरे पुरण नाही रे बुवा, अरे निघून जाय ना आपण.
हे का 65 ची पुरतानी तुला
कवाय काढून देऊ. मार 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 रे, मार कवाय काढून जाय.
नाही रे, नाही आज पाहिलं नाही रे,
अरे जाऊ दे अरे नाही ना यार, ऐक रे आमचं एक नको रे. अरे गरिबांचं ऐक ना, गरिबांचं ऐक रे.
नाही रे.
अरे गरीबीत कवा कामात येते.
बोल ना, बोल ना, बोल बोल बोल, पक्का बोल.
एक शब्द बोल, एक शब्द बघ.
नाही आता नको, नाही ना आता भाऊ.
बात आहे तू दोरी गुंजा माल आहे ना बाजारामध्ये 10 वर्ष नको यो.
ओ भाऊ, मी काय म्हणतो, मला ते नाही म्हणायचं.
हा बात ऐकून घे. हा हा
आपली जेवढी हिंमत तेवढीच किंमत करायची, जास्त किंमत नाही करायची.
किंमत
एक शब्द बोल. बोल नको पाय देऊन.
हे बघ, नदीमध्ये पाणी आलं, जपता आलं तर जपायचं, नाही जपता आलं ना पाया पडून
एक शब्द बोल.
90,000 देऊन टाक तुझे.
नाही. नाही
बघ आता पाय उतरलं
मग किती ठेवतो?
आता दाढी खाली हात घातला तरी
अरे आम्हाला बिदाणी खाली हात घालून आणावं लागतं रे.
असं.
हा बोल ना, बोल ना, बोल ना, बोल ना.
मजा नव्हती. काय होईल आता माझ्या तोंडात नाही ना, माझ्या तोंडात
नाही यार, नाही होणार.
बरोबर.
नाही रे, 41च्या बैल मागून राहिले, तू कुठे मागून राहिले?
गाडी करून बैल घेतोय.
काय म्हणणार
आडे
नाही काय
अरे तू जाळल्याला काय जाळल्याला थोडं समजतंय.
हा वा वा हा का
मग
अरे आमच्या पण म्हातारा म्हणतो 2 लाख यायला पाहिजे, आम्ही काय 2 लाख नाही हो.
मग बघ तू जाळला किती होतोय, जाळल्याला माल नाही दिसून आला का?
मग तू बाय बाय करीन, जाऊ दे आता, उलट भारी.
बोल किती रुपयाचे इकडे इकडे इकडे.
मी काय म्हणतो, सांगावून गेलो तुला ते रे, इथला चिंगाटपणा काय
काय वाईट.
जाऊ द्या.
करू राहिला घेणं देणं.
नाही मग,
अरे बैला तर बघ रे.
हा पाहिजे बघ, तू आता नवा आहे, तू दल्ला हो
अरे नाही म्हणतो तर जाऊ दे ना.
काय चिंगटपणा करतो रे एवढा दा?
नाही का? एवढा चिकटपणा नको हाण रे.
बदलाच्या बैलामध्ये एक मध्ये दमनी ना.
बोल काका, बोल ना.
बस बस बस, आता इथून मागे काय
सार राहत्यान गल्लीले ते सांग.
नाही मर जाईन कशी बोकड्या तो
महाराज. हा बिलकुल
नाही हो, कच्ची आंडू आहे.
नाही
काय आंडे
कशी आहे रे?
गेले तो
पण आंडू आता तू ये सध्या.
अरे कशी आहे रे बोरे?
बाय नाही भेटली दिला कच्चे मारून द्या ना.
चला काढा.
ते बैल बदला.
काढ.
ले 66,000 रुपया द्या ना वाटेल तर ले रे जाय रे
60 60 70 वर नाही होणार.
काय म्हणतो?
70 वर आवले म्हणे.
जाऊ दे, राहू दे, त्याला पाव चढून लागलाय. हा, इथलं बाबा.
अरे बैल बघ रे, घोड्यावानी ना रे, काय मान मान कर राहिला.
हा बैल. अरे का पैसे का कच्चे आहे का?
काय पैसे पैसे बघायला बोलतो.
पैसे का पैसे आहे का? आई तर आजच करतील आमच्या गाड्या वरतात.
ले हे 67,000 रुपया द्या ना वाटेल तर.
तू नाही चालावा, रात्रीवर बी नाही होणार ते माल तर. तू एक एक 44 ना बैला ना.
मग तू आता पक्कच घेऊन राहिला, तू पक्कच घेऊन
12 महिने आम्ही
बोल ना तू, पक्के बोल.
मलाही कळून गेलं ती आता काय आहे आता.
हा बायको करले देईल मी.
मला गेलं आता.
आमच्यासारखे काढायचे नाही तुम्ही.
140 ना खुल्ला राहते नाही.
काय गाव इथं?
हा एक साईडला मागं राहिलं आज बडे सोनं आहे काय
हा बोमुंडे ज्यांना बोमोड मुत्ता कुठं असं बघ ना म्हणजे असं.
चला ओ गुंडा वो
अरे नाही पैसे दे ना डोक्याला रे.
70,000 होईल तर दिदी ना मरी गया आणि मरी गया.
नाही रे भाऊ.
अरे अजून दोघं आम्ही 12 महिने पैसे
70,000 ले आते नाही आता काहीच नाही.
85,000.
नाही आता काय होईल दे
ठोकणार आहे.
अरे बाबा पाहिजे रे बाबा, तो दूर
दे दे
12 महिने पैसा
तू कर पैसा धरला.
ओ बाबा,
अरे पक्का मागा ना, बेन बदलावा बेन.
तू दलाल का दलाल
बेन बदलावा बेन, मोठा बेन काढा.
ओ बाबा.
विकी वा जोडी बदला 71,000 रुपये सांगता ते.
जोडी बदला 71,000 रुपये का?
हो.
71,000 सांगता ते.
हा बेन बदलावा आणि आता मागा की यार ऑल बाय मेंढे चार रे ते.
लय रे बटे नोट लय मोठी नोट लय ना रे.
हा आता नाही म्हणा
रे मोठी देणार काय नाणी आहे काय?
ले
बदल्या.
नाना
हा
70,000 रुपया 70.
बोला.
नाही हो 70.
अरे ऐकाय
अरे मोड
अरे तू ऐक रे भाऊ, ऐक रे.
अरे कमी नाही मागेल दे 70,000 रुपये वर ते.
तू आता तुला जास्त वड लागायला आलाय.
नाही नाही, वंडे माल बी ना रे, माल तर बघ रे, माझ्याकडे काय बघ रे, गोरे बघ ना.
काय मारा ना आम्ही
मार्केटमध्ये नाही आहे.
गोरे बघ बाकी राहतो ना.
कोणा आहे चला हो. अरे मारे
नाही 70 72 करा. अरे 41 मागा ना, ते ना पहिले जे कुतो
नाही भाऊ, जाऊ दे नको आता.
अरे पै पै लोक करू तू थांब तू
बात आहे.
नाही आता नाही ते म्हणा आणून अशी जबरदस्ती नाही करायची बाब.
चांगला माल सोड दिशी.
जे सब अरे ते जबानला माना आमच्या काय काटून फेकली का जबान आमच्या जबानला रस ठेवायचा काय तूच व्यापार कर आमच्या.
अरे घेऊन जाणार रे, पहिले बघणार रे. बघ घेऊन आला का तू? घेऊन आला ना 81,000 रुपये तुझ्यासाठी.
हा ते बघ जाऊ दे.
हा
चला रे चला रे, जाऊ दे.
जोडी जाऊ पकडून गेलो.
घेऊन जा रे, रात्री येतील हे, झोप लागणार नाही, स्वप्नामध्ये येतील. हा बघ.
लई जा लई जा. हा ले रे बुढा आता रे बदलान पाहिले देखे.
लय पुराणले.
झाला काय व्यवहार धर्मराज भाऊ?
हा, झालेला आहे. त्यांचे बैल बघायला जातोय.
असं आहे का?
बैल बदला 75,000 रुपये घेतलेले.
असं आहे का?
हो.
बरं बरं.
अजून त्याचे बदल्याचे बैल बघतो आपण.
असं आहे का?
हा, म्हणजे कच्चा पक्का व्यवहार.
बरं बरं.
बदल्याचे बैल पसंत आले तर व्यवहार पक्का राहील.
असं आहे का?
हो.
हा, बरं.
चला रे, कोण येतोय? चला रे.
तर मित्रांनो, बदल्या व्यवहार झालेला आहे. वरून 75,000 रुपये.
इकडे उभा राहा म्हातारा, इकडे उभा राहा आता.
मात्र्यामध्ये.
एक जण तिकडे उभा राहा.
इकडून उभा राह तू.
जोडी बदला
दादा लागेल.
कोण गावचे आहे तुम्ही?
येरगाव पाटा.
येरगाव पाटा बंडाचा बबलास.
काय नाव आहे तुमचं?
मा नाव सोमा.
रेवा.
बदल्यावर झाला का व्यवहार?
हा, बाहुली.
अरे ते
77,000 रुपये.
77,000 रुपये.
जोडी बदला 77,000 झालेला आहे.
जोडी बदला 77,000 रुपये का?
हो, त्यांचे बैल 50ला धरले आपण.
बरं, चालेल. असं आहे का?
हो, बैल बदला 77,000 केले.
बरं, चालेल चालेल.
हो.
सोमा ठेलारी.
सोमा टेलरी का?
मारा मागे एक नंबर जोडी पुरा मार्केटमध्ये.
ते राहू द्या.
हा, घे जा मालव घेऊ ज्याला गाडा आकला माणसाला तिला मेंढ्या जायला.
बंद कर रे.
1,75,000.
बाबा एक पण.